चांगला पाऊस पडल्याने राज्यात यंदा रब्बी हंगामातील उन्हाळ कांद्याची मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यात आली. त्यामुळे भरघोस उत्पन्न होणार आहे. कांद्याला चांगले दर मिळावे यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडून कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करून घ्यावे. हवे तर नाशिकसह कांदा उत्पादक भागाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हेलिकॉप्टरद्वारे पाहणी करून कांदा लागवडीची खातरजमा करावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भारत दिघोळे यांनी केली आहे.
राज्यात रब्बी हंगामातील उन्हाळी कांद्याची यावर्षी मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. पाऊसमान चांगलं झाल्याने ही लागवड वाढलेली आहे. असं असताना सुद्धा कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारकडून 20% जे निर्यात शुल्क लागू करून ठेवलेलं आहे, त्यामुळं कांद्याच्या वाढलेल्या आवकेत भाव घसरल्याचा शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. आज जर बघाल तर राज्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांना अगदी निश्चंकी दर मिळत आहे. क्विंटलला अवघा 1000 ते 1200 प्रति क्विंटल हा दर मिळत आहे. एकीकडे शेतकऱ्यांचा कांद्याचा उत्पादन खर्च हा 2,500 ते 3,000 रुपये असताना त्याच्यापेक्षा निम्म्या दरात शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांना 1000 ते 1,500 रुपये प्रति क्विंटल रोज नुकसान सहन करावं लागत आहे. केंद्र सरकारने कांद्याची ही निर्यात शुल्क 20% आहे तत्काळ रद्द करावं, यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडून कांद्यावरील निर्यात शुल्क तत्काळ रद्द करून घ्यावे. त्यासाठी खातरजमा म्हणून जर सरकारला काही शंका असेल की राज्यामध्ये कांदा कमी आहे की किंवा काय, याची खातरजमा करण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः राज्याचा हेलिकॉप्टरद्वारे दौरा करावा आणि नाशिक, धुळे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर कांदा जो कांदा पट्टा आहे सर्व महाराष्ट्रातला, या भागाचा दौरा करावा आणि पाहणी करून खातरजमा करावी की किती मुबलक प्रमाणात महाराष्ट्रामध्ये कांद्याची लागवड झालेली आहे आणि तत्काळ येत्या 1-2 दिवसामध्ये कांद्याचं जे निर्यात शुल्क आहे पूर्ण रद्द करून घ्यावे. आणि त्याही पलीकडे आम्ही अशी मागणी करतोय की कांद्याचं निर्यात शुल्क रद्द करून कांद्याचे निर्यात जास्तीत जास्त होण्यासाठी कांद्याच्या निर्यातीवर अनुदान देण्याची आता वेळ आलेली आहे, अशी मागणी आम्ही महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करत आहोत.